मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास काजूची चिक्की व चिक्कीचे इतर प्रकार, काजूची चिक्कीचे साहित्य आणि कृती कशी बनवायचं याची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. साहित्य: 1 वाटी काजू, 1 वाटी साखर, थोडा आरारूट म्हणजेच कंदमुळे, अर्धी वाटी लिक्विड ग्लुकोज, तूप. कृती: काजूचे बारीक तुकडे करून ते किंचित भाजून घ्यावेत. साखरेचा पाणी न घालता पाक करावा. हा पाक अगदी मंद विस्तवावर करावा लागतो. साखर विरघळली की त्यात ग्लुकोज घालावा. साखर व ग्लुकोज एकजीव झाल्यावर त्यात 2 चमचे तूप घालून काजूचे तुकडे घालावेत. पोळपाटास आधीच तूप लावून ठेवावे व त्यावर थोडा आरारूट म्हणजेच कंदमुळं टाकावा. लाटण्यालाही तुपाचा हात लावावा. पोळपाटावर वरील मिश्रण घालावे व लाटून लगेचच वड्या कापाव्यात. ही चिक्की पारदर्शक होते. याप्रमाणेच बदाम अगर पिस्ते यांची चिक्की करावी अथवा बदाम, पिस्ते व काजू यांची संमिश्र चिक्कीही करावी. तसेच सुक्या खोबऱ्याचा किस, शेंगदाणे, चुरमुरे, डाळे याचीही चिक्की होते. साखरेऐवजी चिक्कीचा गूळ मिळतो, तोही घालावा तरी चालतो.